3 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय अर्थात घाटीच्या अधिष्ठाता पदाचा डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी पदभार स्वीकारलाय. घाटी रुग्णालयाला मी चांगलाच परिचयाचा आहे. घाटी रुग्णालयामध्ये औषध मिळत नाही हा प्रश्न एका वर्षापूर्वीचा नाही तर गेल्या अनेक वर्षांचा आहे. या सर्व समस्या सोडवायच्या असतील तर MGPY योजनेच्या सहाय्याने आम्ही प्रयत्न करून या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त रुग्णांची सेवा आम्ही करण्याचा प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी दिली आहे. तसेच नवीन आलेल्या JN.1 या कोरोना व्हेरियंट बद्दल देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
सामान्य रुग्ण येतात, गोरगरीब रुग्ण येतात, तर वर्तमानपत्रामधून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून त्याविषयी वारंवार अनेक गोष्टी बोलल्या जातात की या ठिकाणी औषधी मिळत नाहीत, इंजेक्शन नाही, गोळ्या नाहीत, त्यानंतर सर्जिकल आयटम्स नाहीत, बऱ्याचशा वस्तू बाहेरून लिहून दिल्या जातात. हे काही मागच्या एक वर्षात नाही, तर ह्या अनेक वर्षाच्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळं या ठिकाणी जर ह्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करायच्या असेल तर त्या ठिकाणी MJPY सारखी एक योजना आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला त्याच्यात जर आम्ही रुग्णांना जास्तीत जास्त लाभ दिला तर त्यामधून आम्हाला महिन्याला किमान 2 ते 3 कोटीचा आम्ही टार्गेट ठेवणार आहोत. आणि ते जर टार्गेट अचीव झालं तर आपल्याकडं साधारणतः 30 कोटी रुपये आपल्याला वर्षाकाठी मिळतील आणि त्याच्यातला 25% हिस्सा आपण त्यामधूनच रुग्णासाठी गोळ्या, औषधी, इंजेक्शन हे जे आयटम्स आहेत त्याच्यासाठी वापरू शकतो. तर ती आमची एक पहिली प्रायोरिटी असेल. आता मागच्या 2-3 दिवसापासून मी या ठिकाणी राऊंड घेतो, तसं या रुग्णालयाचा, महाविद्यालयाचा कणानकणा मला माहीत आहे. तर त्यामुळं राऊंडमध्ये मला असं निदर्शनास आलेलं आहे की रुग्णसेवेच्या दृष्टीनं स्वच्छतेचा प्रश्न आहे, वार्डमधल्या बाथरूमचे दरवाजे असतील, खिडक्या असतील, टॉयलेट्स असतील, ड्रेनेज सिस्टीम आहे, तर ह्या जरा बऱ्याच गंभीर स्वरूपात आहेत आणि त्यासाठी जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आजच मी माननीय पालकमंत्री महोदयांच्या कार्यालयात जाऊन आलो, तर त्या ठिकाणाहूनसुद्धा आम्ही काही DPDCमधून छोट्या बांधकामासाठी, दुरुस्तीसाठी निधी मिळवणार आहोत आणि काही यंत्रसामुग्रीसुद्धा काही खरेदी करावं लागणार आहे, कारण आपल्याला माहीत आहे की साधारणतः हे 75 वर्ष जुनं कॉलेज आहे. तर त्यामुळं या ठिकाणी जे देशामध्ये, जगामध्ये अपडेटेड सिस्टीम आलेल्या आहेत, तर त्या सिस्टीम, त्या यंत्रसामुग्री या ठिकाणी आपल्याला घ्यावी लागेल आणि मुंबई, पुणे, नागपूरच्या बरोबरीनं हे महाविद्यालय, रुग्णालय न्यावं यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
नवीन व्हेरियंटनं धुमाकूळ घातलेला आहे, याच्यावरती तुम्हाला कशी चर्चा आहे का, कारण की काय उपाययोजना सध्याला आहे? शेवटचा प्रश्न.
नवीन व्हेरियंटच्या बाबतीत जे JN.1 आपण जे म्हणतो, तर त्याचं केरळमध्ये आपल्याला तो रुग्ण आढळून आल्याचं आपल्याला माहिती आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अजून त्याची काही लागण झाल्याच्या कुठल्याही केसेस आपल्याकडं दिसून आलेल्या नाहीत. तर त्यामुळं आपण या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदय, आमच्या वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री महोदय माननीय श्री हसन मुश्रीफ साहेब, आमचे वैद्यकीय शिक्षण सचिव, आमचे वैद्यकीय शिक्षण याचे आयुक्त, संचालक साहेब या सर्वांच्यासोबत बैठक झालेली आहे, आढावा घेतलेला आहे आणि या संस्थेमध्ये सुद्धा व्हेंटिलेटर असेल, ऑक्सिजन असेल, औषधी गोळ्या असतील, या सर्व बाबतीत RT-PCRच्या टेस्ट करण्याच्या ज्या काही किट्स असतात त्याचा पूर्ण आढावा आम्ही घेत आहोत. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यासोबत सतत संपर्कात आहोत. तर त्यामुळं या ठिकाणी आपण कोविडच्या हे पहिली लाट, दुसरी लाट, तिसऱ्या लाटेचा समर्थपणे मुकाबला केलेला असल्यामुळं आता सुरुवात असल्यामुळे त्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही असं मला पूर्ण विश्वास आहे.